पनीर भरून मशरूम. श्रावण चालू झाला आहे. व्हेज जेवणाचे प्रकार वेगळे वेगळे मस्त चमचमीत बघणार आहोत. त्याच्यासाठी मोठे मशरूम चार घेतलेत मी, साधारण दोन माणसांना पुरेल एवढा. आणि ते स्वच्छ दोन पाण्यातनं धुवून त्याच्यावरची स्किन काढून घ्यायची, माती असते त्याच्यावर. आणि जो मधला जाडा डेट आहे ना तो अलगद सुरीने कट करून काढून त्याच्यामध्ये एक पोकळी निर्माण करायची आपल्याला पनीर भरण्यासाठी. आणि पनीरमध्ये आपण मसाले, कांदा वापरणार आहोत, ते मी दाखवते. पहिले आपण मशरूम साफ करून घेऊया. आपण चारही साफ करून घेतले, त्याच्यासाठी पनीर घेणार आहोत आपण आणि ते सगळं मिक्स करून घेणार आहोत. बारीक कांदा, एक अख्खा कांदा घेतला बारीक चिरून, त्याच्यातला अर्धा कांदा मी स्टफिंगसाठी घेणार आहे. लसूण चार पाच पाकळ्या, आलं अर्धा इंच बारीक केलेलं आहे, अर्ध अर्ध घेतलं आहे. कोथिंबीर अर्ध मी फोडणीत वापरणार आहे. हळद साधारण पाव चमचा, लाल तिखट पाव चमचा, आमचूर पावडर पाव चमचा. सगळे मी अर्धा अर्धा चमचा घेतला आहे. पाव पाव चमचा पहिले मी स्टफिंगमध्ये वापरणार आहे. गरम मसाला पाव चमचा आणि ते छान आता मीठ चवीनुसार एकजीव करून स्टफिंग मी मशरूममध्ये भरणार आहे. पनीर पनीर अंदाजाने घ्या, तुम्हाला किती कमी जास्त हवं त्याप्रमाणे. स्टफिंगमध्ये किती तुमचे कडे मोठे मशरूम आहेत आणि त्याच्यात केवढं स्टफिंगमध्ये जाईल असं. उरलेलं आपण नंतर त्या मसाल्यामध्ये वापरणार आहोत, त्यामुळे ते फुकट जाणार नाही. मी साधारण एक दीड टेबलस्पून पनीर घेतलं आहे आणि ते सगळं आता एकजीव करून प मशरूममध्ये स्टफिंग भरणार आहे. मसाले मी अर्धा अर्धा चमचा सगळे घेतलेत आणि पाव पाव चमचा मी स्टफिंगमध्ये वापरणार आहे आणि उरलेला पाव चमचा मी जो मसाला बनवणार आहे फोडणीमध्ये त्याच्यात वापरणार आहे. आता ह्याच्यात पण तिखट, लाल तिखट कमी जास्त कसं हवं त्याप्रमाणे घ्या. आमचूरने एक चटपटा टेस्ट येते. ह्याच्यामध्ये एक दही एक चमचा मोठा टेबलस्पून मी दही पण वापरणार आहे, थोडंसं ग्रेव्हीसाठी. मशरूममध्ये ऑलरेडी पाणी सुटतं, ग्रेव्ही होणार, पण दह्याने त्याला एक चटपटा चमचमीत टेस्ट येते आणि ग्रेव्हीला थिकनेस येतो. आणि उरले जे आपले देठ होते काढलेले ते पण वापरायचे आहेत, आपण फेकणार नाही आहोत. बारीक चिरून ते स्टफिंगमध्ये वापरायचे, थोडे स्टफिंगमध्ये आणि थोडे आपण जो मसाला ग्रेव्ही बनवणार त्याच्यात वापरणार आहोत. तर आता हे सगळं एकजीव करून आपण मशरूम भरून घेऊया. एकीकडे मी पॅन ठेवला आहे गरम करायला. कढईत दोन टेबलस्पून ऑइल, जिरे पाव चमचा. जिरे छान तडतडले की आपलं आलं लसूण उरलेली कांदा, थोडीशी कोथिंबीर छान असं गुलाबी रंगावरती परतून घ्यायचं. नंतर राहिलेले पाव पाव चमचा सगळे मसाले, लाल तिखट, हळद, आमचूर पावडर आणि गरम मसाला हे तेलामध्ये कांद्याबरोबर परतलं की खमंग असा मसाल्याला सुगंध येतो. उरलेला जे पनीरचं स्टफिंग होतं ते पण त्याच्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर मशरूम, चारी मशरूम ठेवून झाकण ठेवून एक वाफ काढायची आणि नंतर आपण वरून मध्ये एक दीड टेबलस्पून दही वापरणार आहोत. आणि हे देठ होते ते बारीक चिरून घेतलेत ते त्याच्यामध्ये ॲड केलेत आणि झाकण ठेवून एक वाफ काढणार आहोत आपण. अगोदरच अलटीपलटी नाही करायचे, मशरूम नाजूक असतात आणि शिजल्यावर पाणी सोडतात.
दही टाकल्यानंतर एक दोन मिनटं वाफ काढायची आणि मग ते दही त्या मसाल्यामध्ये एकजीव करायचं. म्हणजे मशरूमचं थोडं पाणी सुटतं आणि दही मिक्स होते, ग्रेव्ही छान होते. आणि अलगद हाताने ते हलवायचं आहे, नाही तर मशरूम मोडू शकतात. आपले बघा भरलेले मशरूम ग्रेव्हीमध्ये जसेच्या तसे आहेत. आता मशरूमला पलटी मारून परत एक वाफ काढायची. मशरूम लवकर शिजतात, त्यामुळे हे कुकिंग प्रोसेसला वेळ लागत नाही, झटपट होणारी डिश आहे. तयारी एक साधारण पाच मिनटं आणि शिजायला पकडा सात मिनटं, म्हणजे बारा ते पंधरा मिनटात आपलं पनीर भरून मशरूम मसाला तयार आहे. भाकरी किंवा चपातीबरोबर किंवा नान रोटी बरोबर खाण्यासाठी चमचमीत आस्वाद घ्या.